चॅनलवरती अशा मुद्द्यांना हात घालतो जे खरंच शेळीपालकांना विचार करण्यासाठी किंवा भविष्याचे नियोजन करण्यासाठी महत्त्वाचे असतात. निखिल सर, तुमचं चॅनलवर मनापासून स्वागत आहे. आणि तुम्हाला परत एकदा एक गोष्ट सांगतोय, काय मुद्दा आहे की उद्या शेळीपालनामध्ये काय नवीन चाऱ्याची निर्मिती होते किंवा नेमके कोणते ठेवायचे, नाही तर तेच परंपरागत शेवरी, सुबाबळ, हादगा, शेवगा, नेपियर. तर भविष्यातले शेळीपालनातले चारे कोणकोणते राहतात, आता हे मी पण सांगू शकलो असतो, पण कसं असतं, दुखायला लागलं की डॉक्टरकडे गेलेलं बरं असतं, मेडिकलची गोळी कवर खाची. म्हणून चारा पिकाच्या संदर्भात निधी गोट फार्मवरती सगळ्या चाऱ्याची लागवड आहे. मार्केटमधला नवनवीन येणाऱ्या व्हरायटी असो किंवा जुने असो, त्याच्यामुळं निखिल सरांना मी म्हणलं एक व्हिडिओ करायचा आहे, भविष्यामध्ये शेळीपालकांना नियोजन करण्यासाठी कोणकोणत्या चाऱ्यावरती काम केलं पाहिजे किंवा कोणकोणत्या चाऱ्याचे आव्हान आहेत, काही तुमच्याकडे आहेत, काही आणखी तुम्ही सुचवू शकता जे की त्यांना होतील अशा पद्धतीनं. तर तीन तर मला जागेवरच भेटले, इथंच दुसऱ्या प्लॉटमध्ये आणखी आहेत. पहिला म्हणजे सर हा पेन्सिल नेपियर, दुसरा म्हणजे हा अमेरिकन 5G, आणि तिसरे आणखी तुम्ही तिसरे चौथे जे काही तुमचे आहेत तो स्वीट नेपियर जो तुम्ही सांगितला. तर मित्रांनो डॉक्टरलाच विचारूया, सर काय वाटतं भविष्यामध्ये लोकांनी शेळीपालनाचा चारा नियोजन करते वेळेस डोक्यात ह्या नवीन येणाऱ्या व्हरायटी डोक्यात ठेवल्या पाहिजे का जुन्यावरच काम केलं पाहिजे?
नाही सर, काळानुसार बदल झाला तरच ह्या गोष्टी फायदेशीर राहणार आहेत. कमी जागेत जास्तीत जास्त उत्पादन मिळलं पाहिजे, पौष्टिक चारा जास्तीत जास्त जनावरांना गेला पाहिजे, चांगलं उत्पादन त्याचवरती निघणार आहे. जुन्या काळानुसार काही गोष्टी आहेत त्या जुन्याच वापराव्या लागतात, पण काही गोष्टी जे चाऱ्यात सुधारित वाण विद्यापीठांना तयार केल्यात, बाहेरच्या काही देशात तयार झाल्यात, ते वापरणं प्रत्येक शेतकऱ्यांना गरज आहे. जर काळानुसार चेंजेस पाहिलं असेल तर. जसं की आता आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे पाठीमागं तुम्ही बघू शकता मित्रांनो, ह्या आहे पेन्सिल मार्वेल.
हा वाला
मार्वेलमधली सगळ्यात सुधारित व्हरायटी मित्रांनो. गेले 30 ते 40 वर्षापासून जो आपण मार्वेल यूज करतो त्यातली आणि ह्या मार्वेलमधला फरक मी तुम्हाला थोडंसं जाणवतो की ह्याचे कांड्याचा सर बुंदा जो आहे तो एकदम जाड बुंदा आहे, पानाची साईज चांगली आणि उंची जुन्या मार्वेलपेक्षा चांगली, खूप चांगली होती. प्रोटीनचं प्रमाण जुन्यापेक्षा चांगले आणि खाण्यासाठी गोडी पण चांगली. विदाऊट कट करता कुट्टी बिट्टी घालायची नाही, डायरेक्ट कुट्टी करून नेऊन फेकून द्यायचा. बुडक्यापासून शेंड्यापर्यंत पूर्ण खाल्ला जाणारा चारा आहे सर. हे चारा जे सुधारित वाण आहेत ना, त्याचा मागचा उत्पादनाचा सोर्स जो जुना चारा आहे तो साधारण 1 एकरमध्ये 20 टन निघत असेल तर ह्याचा आवरेज साधारण 25 टन निघायलाच पाहिजे एक वार्षिक.
थोडीफार वाढ आहे समजा,
100% वाढ भेटणार आहे आपल्याला. आणि विथ ह्यात काय जे क्रॉस केलेलं असतं, जसं की हे बघा लाल दिसतंय, जो जुना लाल दिसत नाही, तर अशा काही थोड्याशा गोष्टी क्रॉस झालेल्या असतात जे हिमोग्लोबिनसाठी म्हणा किंवा एक चांगले गुणधर्म विद्यापीठ डेव्हलप करतं संशोधन करून, तर त्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं काळानुसार गरजेचं आहे. जसं की मक्यातले काही सुधारित वाण काळानुसार बदल होत आलेत, एका एका ठोंबाला 3-3 मक्याचे कणसं लागतात.
हो, मक्याच्या याच्यामध्ये बघितलं आम्ही.
जसं की आता हे तसे वाण आता हे नेपियर मधला अमेरिकन 5G वाढीला मित्रांनो स्लो आहे, पण रिझल्ट खूप चांगला आहे.
आपल्या नेपियर मधलं हे.
ह्याचं जर पान जरी तोडलं तरी पानाचा वास घेतला तुम्ही स्वतः येऊन सर तुम्ही वास घेऊन बघा की हा वास मक्यासारखा सेम वास येणार आहे.
करेक्ट आहे.
अमेरिकेची व्हरायटी मक्का क्रॉस नावानं असलेली, वाढ स्लो आहे सर, पण खाण्यासाठी पौष्टिकता खूप चांगली. नेपियर मधली
आणि दाट आहे ना. आता हे गच्च बुंद आहे बघा ना, आता ही इथे जो बघतो ना त्यावेळेस हे भरपूर आहे, आहे थोडी स्लो वाढ, परंतु
एका बुंद्याला साधारण साधारण शेळ्यांसाठी बेस्ट आहे. जिथं ज्या सारखे आपण मशागत करू शकत नाही, ज्या शेतात सारखं जाऊ शकत नाही, त्या ठिकाणी लावायला तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे की जिथं सारखी सारखी ट्रॅक्टर जाऊ शकत नाही. तिथं असलं केलं एकदा 4-5 वर्ष तुम्ही आरामशीर ह्याचं उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर आलेले काही सुधारित वाहन आहेत की बायफ विद्यापीठानं नवीन तयार केलेली BHN 11 variety असेल किंवा पंजाबवरून आलेली स्वीट घास म्हणून एक व्हरायटी असेल किंवा एक लाईन इथं आहे.
स्वीट घासची एक लाईन लावलेली आहे ना, थोडंसं मी ते दाखवतो. हा आपला पेन्सिल मार्वेलचा प्लॉट आहे, कारण इथं तिन्ही बी नवीन जे भविष्यातले तुम्हाला म्हणलं शेळीपालनातले भविष्यातले चारा पिकं, तर त्या संदर्भातले तिन्ही बी मला एका जागेवर भेटली.
तर सर गुजरातची एक व्हरायटी मित्रांनो की सरस्वती घास म्हणून, की जो सगळ्या गोष्टीचा कंबाईन आहे. मला वाटतं सरांच्या चॅनलवर पहिला, हा सरांच्या चॅनलवर पहिला व्हिडिओ पण आहे की खूप चांगली व्हरायटी, योग्य पिरियडला घातली तर त्यासारखा नेपीरमध्ये घासच नाही.
5 5 in 1 आहे ना.
तर प्रत्येक चारा योग्य पिरियडमध्ये घातला, पाठीमागच्या बाजूला बघा दिसतोय तो स्वीट घास थोडासा, की अशा पद्धतीने शेताच्या करणं किंवा ज्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात लागवड नाही करायची त्यांना थोडं थोडं नेऊन हे समजा अमेरिकन 5G थोडं थोडं नेऊन लागवड करा, स्वतःचं घरचं बेणं तयार करा. असं नाही म्हणणार की तुम्ही अर्धा एकरच लावा, एक एकरच लावा, गरजेनुसार थोड्या कांड्या न्या, त्यात जी चांगली तुमच्या भौगोलिक परिस्थितीनुसार तुम्हाला चांगली वाटते ती तुम्ही तुमच्या भागात लागवड करून मोठ्या प्रमाणात त्याचा बेनिफिट घ्या.
बरं सर, आता जनरली काय होतं, शेळी ज्यावेळेस बंदिस्त केलेली आहे तर बंदिस्त शेळी पालनामध्ये ओला चारा भरपूर प्रमाणात द्यावाच लागणार आहे. आपण शेवरी, सुबाबळ, हादगा, शेवगा हे मोठे जे काही झाडपाला वर्गीय म्हणतो त्याला, तर हे काढून टाकतोच. नेपियरचं प्रमाण किती राहिलं पाहिजे आणि त्याच्यात मुख्यत्वे करून कोणकोणते नेपियर असावेत असं तुम्हाला वाटतंय शेळीपालनामध्ये?
मित्रांनो शेळीपालनामध्ये नेपियर फक्त 30 ते 35% किंवा 40% खूप झाला. ज्यामध्ये सर आपण ड्राय म्हणून आपण सुका चारा देतो तो 30 ते 40% आपण सांगतो की 30 ते 40% राहिला.
करेक्ट, 30 ते 40% असतोच.
हा, त्यात राहिलेल्या काय 60% तुम्ही नेपियर निम्म्या प्रमाणात देऊ शकता आणि निम्म्या प्रमाणात तुम्ही मेथी घास, मारवेल असेल किंवा थोडाफार मक्का असेल किंवा ज्वारी असेल तुमची तर ते किंवा झाडपाला निम्म्या प्रमाणात देऊ शकता.
तो ती कडवळ वगैरे गोष्टी
तर तुम्ही असं एक चांगलं भविष्यात जर कंबाईन एक हे केलं सर, झाडपाला 30%, 30% नेपेर सहित बाकीचा ह्या काय व्हरायटी असतील त्या, आणि राहिलेल्या 30 ते 40% तुमच्या सुका चारा जसं की तुरीचा बुसकट, हरभऱ्याचा बुसकट असेल, तुमच्या भागात शेवग्याचा वाळलेला पाला असेल किंवा सुबाबळ वाळवून तुम्ही देऊ शकता की ड्राय मटेरियल 30 ते 40% जे पचनशक्तीसाठी खूप चांगलं काम करतं, ते पिल्लांसाठी सुद्धा खूप बेस्ट राहतं. तर अशा पद्धतीने भविष्यात जर सक्सेस व्हायचं असेल मित्रांनो तर ह्या पद्धतीने प्लॅनिंग केलं तर तुम्ही कधीच लॉसमध्ये जाणार नाही. कारण की चाऱ्यामध्ये सर कमी कॉस्टमध्ये जास्त उत्पादन द्यायसाठी सुधारित जाती खूप महत्त्वाच्या असतात. साधारण घरचा जरी चारा तयार केला तर 1.5 रुपये ते 2 रुपये किलोच्या आतमध्ये कॉस्ट बसली तरच आपल्याला शेळीपालन परवडणार आहे.
परवडतंय.
नाहीतर विकतचं तुम्ही 3 ते 4 रुपये किंवा मुर्गा 6 रुपये किलोने घेऊन जर शेळीपालन करणार असाल तर तुम्ही ते लॉसमध्ये जाणार आहे.
हा, बरं, भानगडी होती की नवीन नवीन करणाऱ्या माणसाला कळत पण नाही, आता म्हणजे माहिती नसतं ना, तर माहिती नसल्यामुळे अडचणी होतात.
माहीत पण नसतं
काही जणांना काय वाटतं,
सर. अडचणी म्हणजे कित्येक फार्म ह्याच्यामुळे बंद पडतात. राजस्थानवरनं 18 ते 20 रुपये 25 रुपयांना हरिपत्ती मागवतात, कर्नाटकवरून 16 रुपयांना तुरीचा भुसा मागवतात. सर माझं प्रामाणिक मत आहे की ज्या भागात आपल्या जे पिकतं ते सुकून तुम्ही द्या, सुका चारा म्हणून बेस्ट ऑप्शन आहे तुमच्या भागात.
किंवा मग जर समजा अर्धा एक एकर ओली तर खाली जमीन असेल तर लावायचे ना तिथे हे सगळे चारे लागवड करून आपण हे पण देऊ शकतो त्यांना चांगल्या प्रकारे.
बरोबर आहे. आणि सर आम्ही काय करतो, आमच्या इथं सुका चारा बिलकुल मित्रांनो मिळत नाही. एका बाजूला नीरा नदी, एका बाजूला कॅनल आहे.
आम्हाला सुका चारा
तुमच्याकडं सुका चारा काय पाऊल ठेवायचं म्हणलं तर चिखलात पाऊल पडायला प्रत्येक ठिकाणी.
मग
आता गाडीवर आणायची होती, त्या गाडीचा टायर फसन म्हणून गाडी पलीकडे ठेवावं लागली. इतकं तुमच्याकडे पाणी आहे ना, आमच्याकडे पाणी पाहायला भेटेना झालंय. तर भागानुसार तुमचं म्हणणं आहे की
सर हा भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येकानं आपल्या चाऱ्याचं मॅनेजमेंट प्रॉफिटमध्ये द्यायचं असेल तर करावं लागेल. तुम्ही त्या भागातला चारा विकत आणून आपल्यात लावत ना 100% तुम्ही लॉसमध्ये किंवा तुम्हाला फायदा कमी पडणार आहे. आम्ही काय करतो, आमचा सुका चारा आहे सर, समजा आम्ही मका आणली, आज मका आणलेला 2 दिवसांनी खायला घालतो. आम्ही सुका चारा देऊ शकत नाही म्हणून चारा सुकवून देतो, जेणेकरून आपल्याला ड्राय मॅटर काम करावं, पचायला हलकं जावं, बुळकांडी लागू नये, रिझल्ट चांगला मिळावा.
बरोबर, करेक्ट
त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं किंवा आधुनिक बंदिस्त
द्यायचा. माझं पण तेच म्हणायचं, सुक्या चाऱ्यावर काम करते आणि लोकांना पण तेच सांगायचं, तुम्ही सोयरे धायरे पाहुणे राहुणे जेवढे ते झोडपायचे. हा, दाजीला फोन लावायचा, दाजी सोयाबीन काढ का, हो मग भुसकट मला ठेवा.
बरोबर फ्रीमध्ये कमी पैशात मिळत असेल अवश्य घ्या.
हे तत्व अवलंबायचं. पण माझं पण तेच म्हणणं आहे, आम्हाला भेटायचं ड्राय मॅटर म्हणून कुठून तरी कर्नाटक किंवा लांबून आणण्यात मतलब नाही, आवाच्या बाबा किंमत देऊन त्याच्या बदल्यात तुम्ही म्हणता हे बरं आहे,
नाही सर, मी गेल्या 9 वर्षात मी बघितलं मित्रांनो, शेकडो हजारो फार्म बंद पडले ह्या गोष्टीमुळे. विकतचा चारा शेळीपालन किती कोणी काय असो बिलकुल परवडत नाही. आता ही गोष्ट विद्यापीठाचं नाव घेऊन मी बोलत नाही, पण असं एक महाराष्ट्रात विद्यापीठ आहे जिथं हजारो शेळ्या आज पण आहेत, पण त्यांचा पण जर वार्षिक रेशो काढला तर शेळ्या आज पण लॉसमध्येच आहेत.
कारण खर्च आहे ना,
कारण की ते विद्यापीठ विकतचा चारा, विकतचा लेबर, विकतचं मेडिसिन, डॉक्टर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या तर सर ते परवडत नाही. त्यासाठी शेळीपालन जर खरं थोडक्यात सरांच्या चॅनलवर मला मनापासून सांगा वाटतं, प्रॉफिटमध्ये जायचा एक साधा फॉर्म्युला, प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःचा चारा तयार करायचा, प्रत्येक शेतकऱ्यानं स्वतःची मेडिसिन माहिती करून द्यायची, स्वतः उपचार करायचे, स्वतः ब्रीड चांगलं घ्यायचं, स्वतः मार्केटिंगमध्ये विकायचं, मधली लॉबी ठेवायची नाही.
तेव्हा व्यवसाय पुढे जाणार.
विक्री करताना पण सर आपला डायरेक्ट ग्राहकापर्यंत पोहोचता आलं पाहिजे. मधला जर दलाल वर्ग आहे तो मोठा होत जातो, शेतकरी मागे राहतो. तर प्रत्येक शेतकऱ्यानं जर ह्या बेसिसनं जर केलं, चाऱ्यापासून सगळ्या मॅनेजमेंट स्वतःच केलं,
आणि अपडेट होणं पण महत्वाचं आहे. अपडेट होणं गरजेचं कशाचं आहे की आता जसं की पारंपरिक त्याच गोष्टीवर जर थांबलो तर आपल्याला पुढचं कळणार नाही.
बरोबर आहे सर.
म्हणून हे चाऱ्याची बी पद्धती असो, आता कसं आहे तुम्ही त्या क्षेत्रात आहात म्हणून मी चाऱ्याचा मुद्दा केला की बाबा तुम्ही जे अपडेटेड व्हर्जन चाऱ्याचे येतात ते वेगवेगळे वापरा, जेणेकरून थोडीशी लागवड करा. तसंच इतरही औषधी वनस्पती किंवा बाकीच्या ज्या गोष्टी असतात ह्या बी झाडपाला येतो तो पण वापरणं गरजेचं आहे.
झाडपाला वगैरे.
ठीक आहे सर, योगायोगानं महत्त्वाचा व्हिडिओ वाटला. आणि लोकांना कसं होतं माहिती आहे का, मग चेहरा पाहू पाहू लोक बी थकलेत आता, त्याच्यामुळे तुमचा चेहरा थोडासा एक कसं होतं डॉक्टरच्या हातून आता त्यांचं चाऱ्यामध्ये खूप काम आहे मित्रांनो, लिटरली सांगतो, राज्याच्या बाहेर जातात, चाऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवरती काम करतात. मी ज्यावेळेस डिस्कस करतो, चर्चा करतो, त्यावेळेस मला कळतं की पुढचा माणूस खरंच किती खोलात गेलाय ते. म्हणून तुम्हाला एवढं जीव तोडून सांगणं आहे. या चाऱ्याच्या याच्यात बारकावे त्यांना तुम्हाला सांगतात, त्या बारकाव्यामध्ये काय अडचणी येतात त्या पण सोडवून देतात. काही जणांच्या कांड्या लागल्या नाही त्या भलेही त्यांच्या चुकीमुळे न लागू द्या, परंतु डबल डबल पाठवण्याचं काम करतात. ही एक बॉन्डिंग आहे म्हणून मी 17 वेळेस इथे येऊन व्हिडिओ काढतो. ठीक आहे, महत्त्वाचा व्हिडिओ होता, कसा वाटला सांगा. अजून काय अडचणी असतील, विचारायचे असतील तर नंबर दिलेला आहे, नंबरवरती संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. धन्यवाद.